प्रगती लोकसंचलित साधन केंद्राची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. कर्जत येथील रॉयल गार्डन सभागृहात प्रगती लोकसंचलित साधन केंद्राची वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच संपन्न झाली. या संस्थेला 15 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने या सर्वसाधारण सभेला विशेष महत्त्व होते. या सभेचे उद्घाटन कर्जत विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून ॲडव्होकेट प्रवीण पंडित यांना आमंत्रित करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रगती लोकसंचलित साधन केंद्र कर्जतच्या व्यवस्थापक पद्मावती गायकवाड यांनी केले, तर सूत्रसंचालन दर्शना पवार यांनी केले. आंतरराष्ट्रीय महिला वर्षाच्या निमित्ताने 24 फेब्रुवारी 1975 साली महाराष्ट्र शासनाचा अंगीकृत उपक्रम म्हणून महिला आर्थिक विकास महामंडळ अर्थातच माविमची स्थापना करण्यात आली. भारताच्या राष्ट्रपती श्रीमती प्रतिभाताई पाटील यांनी महामंडळाचे पहिले अध्यक्षपद भूषविले होते. महिला आर्थिक विकास महामंडळ रायगड अंतर्गत प्रगती लोकसंचलित साधन केंद्राची स्थापना 15 ऑक्टोबर 2009मध्ये करण्यात आली. प्रगती लोकसंचलित साधन केंद्र ही एक धर्मादाय आयुक्त नोंदणीकृत स्वतंत्र संस्था आहे. चिरंतर विकास प्रक्रियेतून महिलांचा सर्वांगीण विकास घडवून गावाचा विकास करण्यासाठी सर्व स्तरावर सहकार्य करणे हे प्रमुख ध्येय संस्थेचे आहे. त्याचबरोबर लोकसंचलित साधन केंद्राचे सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक व आरोग्य या घटकांवर आधारित महिलांचा विकास करणे हा उद्देश आहे. या सर्वसाधारण सभेला कर्जत खालापूर तालुक्यातील खेडोपाड्यातील बचत गटातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या सर्व उपस्थित महिलांचे आभार पद्मावती गायकवाड यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रगती लोकसंचलित साधन केंद्राच्या सर्वच कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले.
मात्र मी आवर्जून उपस्थित राहील असं सांगितलं होतं ना, आज आपल्यासमोर उपस्थित राहिलेलो आहे. खरं तर आमची कुटुंबातले असणारे मीरा ही सुद्धा माविमची सदस्य आहे. गेली कित्येक वर्ष ती तालुक्याचं नेतृत्व सुद्धा तिने केलेलं आहे. तीही या प्रगती लोक संचालितमध्ये काम पाहत आहे. म्हणजे थोरवे कुठेतरी जोडलेले आहे, हे मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे. आज बऱ्याच 2 ते 3 वर्षानंतर कोविड नंतर आपण 2019ला या मतदारसंघाचा आमदार म्हणून मला निवडून दिलं आणि त्यानंतर सातत्याने विकासाला गती देण्यासाठी, विकासाला चालना देण्यासाठी मला मिळालेल्या संधीचं सोनं करावं या उद्देशाने सातत्याने मी या मतदारसंघासाठी काम करत राहिलो. ना आज बघता बघता 5 वर्षाचा कालखंड संपत आला आणि जी जी विकास कामं या कर्जतच्या विकासाला चालना देण्यासाठी करता येतील ती विकास कामं ही सातत्याने मी करत असताना महिला सक्षमीकरण व्हावं, महिला स्वावलंबी व्हाव्यात, महिला सशक्तीकरणासाठी जे काही जेवढं काही सहकार्य आपल्याला करता येईल, राज्य शासनाच्या माध्यमातून असेल, राज्य शासनाच्या ज्या ज्या योजना असतील त्या तळागाळातील महिला भगिनींपर्यंत पोहोचवण्याचं काम हे सातत्याने 5 वर्षाच्या कालखंडामध्ये आम्ही करत असताना माविमचं काम आम्ही पाहिलं. आम्ही पद्मावती गायकवाड मॅडमनी सातत्याने जो संघर्ष जी चिकाटी धरून आज 15 वर्षाची सर्वसाधारण सभा माविमची या ठिकाणी होत असताना मी मगाशी हे पुस्तक या ठिकाणी गायकवाड मॅडम वाचत होतो. मी थक्क झालो की एवढा मोठा संघर्ष माविमने आपण या ठिकाणी प्रगती लोक संचालित साधन केंद्र या माध्यमातून जे आपण सक्षमीकरण, महिला सक्षमीकरण करण्यासाठी जे योगदान माविमने आतापर्यंत दिलेलं आहे ते उल्लेखनीय आहे आणि त्याबद्दल मी मनापासून माविमचं जेवढं अभिनंदन करावं तेवढं थोडंच आहे. आपण प्रगती लोक संचालित साधन केंद्र या संस्थेने ज्या माध्यमातून महिला सक्षमीकरणाला प्राधान्य देऊन जे कार्य आतापर्यंत उभं केलेलं आहे ते अतिशय उल्लेखनीय आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने महिला सक्षमीकरण ही काळाची गरज आहे आणि म्हणून सातत्याने प्रगती लोक संचालित साधन केंद्राच्या माध्यमातून शासनाच्या ज्या ज्या योजना असतील त्या योजना तळागाळातील महिलांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत आणि याच उद्दिष्टाने सातत्याने या बचत गटांच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण व्हावं, महिला स्वावलंबी व्हाव्यात या दृष्टिकोनातून माविमने उचललेलं प्रगती लोक संचालित साधन केंद्र या संस्थेने जे कार्य या ठिकाणी 15 वर्षामध्ये उभं केलेलं आहे ते अतिशय उल्लेखनीय आहे. त्याबद्दल आम्हाला साऱ्यांनाच या बाबतीत फार अभिमान आहे. आणि म्हणून अशा पद्धतीचं कार्य समाजामध्ये उभं राहत असताना आम्ही जे काही सहकार्य करण्याची भूमिका ही सातत्याने गायकवाड मॅडमशी आमची चर्चा व्हायची की काहीतरी तुम्ही या संदर्भात ठोस पावलं आपण त्या ठिकाणी उचलली गेली पाहिजे. लाडकी बहीण ही योजना अंमलात आणली. आपण या साऱ्या योजनेचा आपण सातत्याने आपण पाठपुरावा करत असताना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही संपूर्ण राज्यभर आपण पाहताय की तळागाळातील असणाऱ्या महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी महिला या स्वावलंबी झाल्या पाहिजेत, महिला या स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या पाहिजेत, या दृष्टिकोनातून शासनाने सुद्धा उचललेलं ते एक महत्वाकांक्षी पाऊल आहे. ते सारे ते आपण त्या हॉलमधून त्या ठिकाणी करावं. मी आपण माझ्याच ग्रामपंचायतीला ठराव देऊन त्या ठिकाणी तात्काळ आपल्याला ते हँडओव्हर करून त्या ठिकाणी देतो. उद्याच आपण त्या ठिकाणी त्याचं पोझिशन आपण त्या ठिकाणी घेऊ शकता. फार सुंदर आपण तो हॉल तयार केलेला आहे आणि त्या हॉलमध्ये आपल्याला प्रशिक्षण सुद्धा घेता येईल, आपल्याला ऑफिस सुद्धा त्या ठिकाणी करता येईल आणि महिलांना त्या ठिकाणी माविमच्या सगळ्या महिला एकत्रपणे येऊन आज जे काय कार्य 15 वर्षामध्ये माविमने उभं केलेलं आहे त्या जवळजवळ 1200
स्त्रियांनी शिक्षण घ्यायचं नाही, स्त्रियांनी व्यापार करायचा नाही, स्त्रियांनी हॉलमध्ये यायचं नाही. पूर्वी वट्या होत्या, वट्या आपल्या भागामध्ये. जर मोठी मंडळी बसली असतील तर स्त्रियांनी वटीवर यायचं नाही, चपला पायात घालायच्या नाही. गावाच्या वेशीच्या अलीकडे चपला पायातून काढून यायचे. अशा स्त्रियांना शिक्षण घ्यायचं नाही सांगितलं. आणि मग एक स्त्री उभी राहिली, एक 18 वर्षाची स्त्री, वय वर्ष किती आहे? 18. ती 18 वर्षाची मुलगी आपल्या नवऱ्याला म्हणते की मला हे चित्र बदलायचंय, त्यासाठी मी काय करू शकते? आणि तिने ठरवलं की मी महिलांना शिक्षण द्यायला सुरुवात करते. अशा त्या महान माता माता सावित्री हिला त्रिवार अभिवादन करतो.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.